आजच्या काळात राजकारण म्हणजे आरोप, प्रत्यारोप, शिवीगाळ, खालच्या पातळीवर टीका आणि वैयक्तिक घाणेरडं राजकारण. कुणी कोथळा काढण्याची भाषा करतंय तर कुणी मुस्काटात मारण्याची. कुठेही मर्यादा नाही, सुसंस्कृती नाही आणि माफी मागणं तर खूप लांबचीच गोष्ट वाटते. पण एक काळ असा होता जेव्हा राजकारणात मतभेद होते, पण त्याचबरोबर एकमेकांविषयीचा आदर आणि माणुसकीही होती. आज मी तुम्हाला अशाच एका प्रसंगाबद्दल सांगणार आहे जो ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि लक्षात येईल की आत्ताच्या राजकारणात आणि पूर्वीच्या राजकारणात किती अंतर आहे, किती माणुसकी शिल्लक राहिली आहे आणि Yashwantrao Chavan, Acharya Atre यांच्यासारखी माणसं का मोठी होती. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. आताचं राजकारण पाहता टीकेला मर्यादा राहिलेली नाहीये आणि एकमेकांची वैयक्तिक उणीदुणी काढणं ही आता नित्याची बाब झालीय. मात्र पूर्वीचा काळ पाहता जिथे राजकारणात मतभेद होते पण मर्यादाही होत्या आणि त्या मर्यादांचा सर्वोत्तम उदाहरण आदर्श होते Yashwantrao Chavan. आता तुम्ही म्हणाल मी मध्येच यांच्याबद्दल का बोलते, पण यांच्या नावावरून मला पूर्वीचा एक किस्सा आठवतो ज्यातून हे समजतं की राजकारणापेक्षाही मोठं असतं ते मन आणि संयमता. काय आहे तो किस्सा सांगते, काहींना आठवत सुद्धा असेल आणि नसेल आठवत तरी काही हरकत नाही. Yashwantrao Chavan हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, संयमी, शांत आणि खऱ्या अर्थाने जनतेचे नेता. दुसरीकडे Acharya Atre, ते पत्रकार होते, उत्तम लेखक होते आणि प्रचंड प्रभावी वक्ते सुद्धा. त्यांची सभा म्हणजे प्रचंड गर्दीचा मेळा असायचा. एकदा त्यांनी Yashwantrao Chavan यांच्यावर खूप खालच्या पातळीवर टीका केली. त्यांनी एका अग्रलेखात लिहिलं की निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा कशी काय. ही टीका वैयक्तिक होती, चव्हाणांसारख्या संयमी माणसालाही दुखावणारी. आता तुम्हाला वाटेल की आत्ताचं राजकारण पाहता Yashwantrao Chavan यांनी देखील प्रत्युत्तर देत अत्रेंना अपशब्द बोलून खूप ऐकवलं असेल, राग व्यक्त केला असेल, बरोबर ना? पण यशवंतराव चव्हाणांनी ना राग व्यक्त केला ना विरोधात काही बोलले. त्यांनी दुसऱ्या दिवशी आचार्य अत्रेंना एक फोन कॉल केला आणि शांतपणे सांगितलं की मी निपुत्रिक आहे हे खरंय, पण यामागे दुर्दैव आहे. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात चले जाव चळवळीवेळी मला पकडण्यासाठी पोलिसांनी माझ्या घरावर धाड टाकली होती. त्यावेळी माझी पत्नी वेणू गरोदर होती. इंग्रजांच्या हाताला मी लागलो नाही त्याचा राग त्यांनी माझ्या पत्नीवर म्हणजेच वेणूवर काढला. त्यांनी वेणूच्या पोटावर काठीने मारलं. या सगळ्यात तिच्या पोटात असलेला गर्भ पडला आणि त्यानंतर तिला मूल होणं शक्यच झालं नाही. हे ऐकून अत्रे थक्क झाले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. Yashwantrao Chavan यांचं फोनवरील बोलणं ऐकून आचार्य अत्रेंचं मन अगदी हेलावून गेलं. त्यांना आपली चूक लक्षात आली. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता अत्रे लगेच Yashwantrao Chavan यांच्या घरी गेले. त्यांनी यशवंतराव आणि वेणूताई दोघांची मनापासून माफी मागितली. ते खूप भावूक झाले होते. वेणूताईंनी तेव्हा फक्त एकच वाक्य म्हटलं की या निमित्ताने तरी माझा भाऊ घरी आला. हे ऐकून अत्रे रडू लागले आणि यशवंतरावांनी त्यांना प्रेमाने मिठी मारत माफ केलं.
हे होते खरे नेते. मोठेपणा म्हणजे काय हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. आज जेव्हा आपण राजकारणात अपशब्द, धमक्या आणि वैयक्तिक घाण पाहतो, तेव्हा वाटतं अशा प्रसंगांची आठवण करून देणं किती गरजेचं आहे. यशवंतराव चव्हाणांनी ज्याप्रमाणे संयम आणि माणुसकी जपली आणि अत्रेंनी मनापासून दिलगिरी व्यक्त केली, हे आजच्या राजकारणासाठी एक मोठा आदर्श ठरू शकतो. मात्र इथे प्रश्न असा आहे की आपल्याला राडा संस्कृती पुढे न्यायची आहे की यशवंतराव आचार्य अत्रेंची नीती पुढे न्यायची आहे, हे आता राजकारणी मंडळी आणि कार्यकर्त्यांनीच ठरवावं. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, यशवंतरावांसारख्या संयम आजच्या नेत्यांत पाहायला मिळतोय का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा किस्सा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.